मित्रांनो, कैलास बोराडेने अगोदर देवाची विटंबना केली, महादेवाची विटंबना केली, नंदी बैलाची विटंबना केली, पिंडीची विटंबना केली आणि मित्रांनो त्याने कपडे काढून मी स्वतःच महादेव आहे, मी स्वतःच देव आहे, महादेव माझ्या अंगामध्ये आहे अशा प्रकारचं वक्तव्य करून आणि ते सुद्धा दारूच्या नशेमध्ये अशा प्रकारे देवांची विटंबना केल्यानंतर, महादेवाची विटंबना केल्यानंतर गावकऱ्यांना राग आला आणि त्या रागातून देवाची विटंबना केली म्हणून आणि काही जुना वाद या दोन्ही कारणांचं मिश्रण होऊन कैलास बोराडे यांना चटके देण्यात आले. आता मित्रांनो, कैलास बोराडेने देवाची विटंबना केली, महादेवाची विटंबना केली, नंदी बैलाची विटंबना केली. देवाची धर्माची विटंबना करणं अशा पद्धतीने अत्यंत चूक आहे, त्याबद्दल त्याला शिक्षा ही व्हायलाच हवी, परंतु ती शिक्षा देण्याचा अधिकार गावकऱ्यांना कुणी दिला? खरं तर ती विटंबना करतानाचे व्हिडिओ गावकऱ्यांनी शूट केलेले आहेत आणि त्या व्हिडिओच्या द्वारे एक भक्कम पुरावा होता, तो दारूच्या नशेमध्ये होता आणि अशा अवस्थेमध्ये गावकऱ्यांनी त्याला उचलून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाणं हे संयुक्तिक होतं. हां, त्याच्या अगोदर चार दोन अगदी नॉर्मल थोबाडीत मारल्या असत्या तरी सुद्धा कोणी आक्षेप घेतला नसता, परंतु ज्या पद्धतीने त्याची हालत केलेली आहे, ज्या पद्धतीने त्याला चटके दिलेले आहेत ते अत्यंत अमानवीय आहे, चुकीचं आहे. असा कायदा हातात मध्ये घेणं हे निषेधार्हच आहे. आता मित्रांनो, येथे प्रश्न अजून एक दुसरा निर्माण होतो की देव मोठा की माणूस मोठा? लक्षात ठेवा, म्हणजे देवाची विटंबना केली म्हणून परत सांगतोय, देवाची विटंबना करणं अत्यंत चूक आहे. लोकांच्या, करोडो लोकांच्या भावना देवा धर्माशी जोडलेल्या असतात आणि अशा पद्धतीने विटंबना करणं अत्यंत चूक आहे. आणि महादेव तर येथील समस्त बहुजनांचं आराध्य दैवत आहे, अशामध्ये ते धनगरांचंही आराध्य दैवत आहे, ते माळ्यांचंही आहे, मराठ्यांचं आहे, अठरा पगड जातींचं, सर्व जाती धर्माचं आराध्य दैवत आहे. असं जरी असलं तरी तो व्यक्ती दारूच्या नशेमध्ये होता, नशेमध्ये असताना त्याच्याकडून हे कृत्य झालं. अशा वेळी एक नॉर्मल चार दोन थोबाडीत मारणं एक ठीक होतं, परंतु अशा पद्धतीने चटके दिल्याने प्रश्न साहजिक निर्माण होतो की माणूस मोठा की देव मोठा. लक्षात ठेवा. आणि या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला हवं असेल तर तुमच्याकडे सदसद विवेक बुद्धी असणं अत्यंत गरजेचं आहे.
तुमचा विवेक जागृत असणं गरजेचं आहे. तुम्हाला अध्यात्माचं बेसिक ज्ञान असणं अत्यंत आवश्यक आहे. तुमच्याकडे साधू संतांच्या विचारांचं बेसिक ज्ञान असणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, देवाची विटंबना केली तर देव बघून घेईन ना त्याचं काय चांगलं करायचं वाईट करायचं. तुमचं कर्तव्य काय होतं की त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाणं आणि विटंबना केल्यानंतर त्याला सजा ही शंभर टक्के झाली असती, पुरावे होते, साक्षीदार होते आणि मित्रांनो अशामध्ये त्याला कायद्याने जी सजा भेटायची ती भेटली असती. परंतु अशा पद्धतीने त्याला जे चटके देण्यात आलेले आहेत ते देवाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली त्याचं जर काही लोक समर्थन करत असतील तर ते लोक सुद्धा अमानवीय आहेत. त्यामुळे येथे प्रश्न परत तोच निर्माण झालेला आहे की देव मोठा की माणूस मोठा, तर माणूस मोठा आहे, लक्षात ठेवा. अगोदर ही सृष्टी निर्माण झाली, सृष्टी ही पहिल्यापासूनच आहे, परंतु आपण ज्या ब्रह्मांडामध्ये राहतो, ज्या आकाशगंगेमध्ये राहतो ती आकाशगंगा अगोदर निर्माण झाली, पृथ्वी अगोदर निर्माण झाली, निसर्ग अगोदर निर्माण झाला, नंतर माणूस निर्माण झाला आणि माणूस निर्माण झाल्यानंतर लाखो करोडो वर्षानंतर देव निर्माण झाला. म्हणजे माणूस प्रथम आहे, देव प्रथम नाही, लक्षात ठेवा. आता या माणसातील जे काही चांगले लोक होऊन गेले त्यांना लोकांनी देवत्व बहाल केलं, त्यांच्याविषयी आदर असलाच पाहिजे, लक्षात ठेवा, त्यांच्याविषयी आदर असलाच पाहिजे आणि त्यांचा सन्मान हा राखला गेला पाहिजे. जर अशी विटंबना कोणी करत असेल तर त्यासाठी कायदा आहे, सुव्यवस्था आहे, लक्षात ठेवा. अशा वेळी रागाच्या भरामध्ये थोडीफार मारहाण करणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु अशा पद्धतीने कायदा हातामध्ये घेणं, अमानवीय कृत्य करणं हे अत्यंत अत्यंत चुकीचं आहे, हे मला येथे नमूद करायचं आहे. तुमचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.